अभिमान आहे की महिला व बालविकास विभागाअंतर्गत महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून आदरणीय लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली जी ही योजना आपण महत्त्वाकांक्षी आणली, त्याच्या पहिल्या टप्प्यातील वितरण सोहळा आज आदरणीय मुख्यमंत्री devendra fadnasvis साहेबांच्या उपस्थितीमध्ये त्यांच्या हस्ते पार पडला. माझ्या सहकारी राज्यमंत्री मेघनाताई असतील, इतर सर्व सन्मान्य आमदार असतील, आशिषजी असतील, त्याचबरोबर विभागाचे सचिव, आयुक्त, इतर सर्व अधिकारी असतील आणि नागपूरचे सुद्धा सन्मान्य जिल्हाधिकारी, आयुक्त यांनी सुद्धा सगळ्यांनीच ही योजना अत्यंत प्रभावीपणे राबवण्यामध्ये आम्हाला मदत केली. आणि आज साधारणपणे 1100 पात्र लाभार्थ्यांचे अर्ज हे आपल्याला नागपूर शहरातून प्राप्त झालेले आहेत. आमचं उद्दिष्ट 2000 रिक्षांचं आहे आणि आज आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या हस्ते आपण जो हा पहिला वितरण सोहळा जो पार पडलेला आहे, मला खात्री आहे की यातून अधिकाधिक महिला या पुढे येतील, अर्जसुद्धा करतील. आणि या ज्या पिंक ई रिक्षा आहेत या आपण जिथे मेट्रोची सुविधा आहे किंवा जिथे विमेन हॉस्टेल्स आहेत किंवा इंडस्ट्रीज जास्ती प्रमाणामध्ये आहेत किंवा ज्या पब्लिक प्लेसेस आहेत इथे आपण अधिकाधिक त्या उपलब्ध करून देणार आहोत. पर्यटनाच्या ठिकाणी सुद्धा उपलब्ध करून देणार आहोत. आम्ही मुख्यमंत्री महोदयांना विनंती केली की एअरपोर्ट जिथे आहेत तिथे सुद्धा ही सुविधा ही उपलब्ध करून देण्यात यावी, जेणेकरून अधिकाधिक महिलांना रोजगार मिळेल, पण त्याचबरोबर महिला ज्या प्रवास करतील त्याच्यातून त्यांनाही आणखीन सुरक्षता त्याच्यातून जाणवेल. आणि आज ज्या ज्या महिलांना ज्या पहिल्या टप्प्यामध्ये या पिंक ई रिक्षाच्या लाभार्थी ठरलेल्या आहेत, आमच्या सगळ्यांच्याच वतीने मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देते.
राज्यातील कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये ई रिक्षा वाटप होणार आहे आणि एकूण किती ई रिक्षा वाटप या योजनेच्या माध्यमातून राज्यभरात?
साधारणपणे सगळ्यात ज्या महानगरपालिका आहेत तिथे आपण ह्या पिंक ई रिक्षा ज्या आहेत त्या उपलब्ध करून देणार आहोत. आणि आम्ही पुढच्या 6 महिन्यामध्ये किमान 5,000, किमान म्हणजे वर्षामध्ये तर 10,000चं उद्दिष्ट आहे, पण किमान 5,000 ई रिक्षा ज्या आहेत त्या पहिल्या या 6 महिन्याच्या टप्प्यामध्ये आम्ही महानगरपालिका क्षेत्रामध्ये उपलब्ध करून देत आहोत. उद्या पुण्याला अजितदादांच्या हस्ते सुद्धा वितरण सोहळ्याचा कार्यक्रम आहे. त्याचबरोबर पुढच्या कालावधीमध्ये ज्या ज्या महानगरपालिका आहेत जिथे पात्र अर्ज आलेले आहेत तिथे सुद्धा आदरणीय तिथले पालकमंत्री असतील, विभाग म्हणून मी असेन किंवा राज्यमंत्री मेघनाताई असतील, ते कार्यक्रम होणार आहेत. आम्ही कोल्हापूरमध्ये सुद्धा आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील आणि तिथले पालकमंत्री असतील प्रकाशजी यांच्या समवेत तिथं सुद्धा आम्ही कार्यक्रम करण्याचं नियोजन हे आम्ही करत आहोत. त्यामुळे साधारणपणे या 2 ते 3 महिन्याच्या कालावधीमध्ये आपल्याला किमान 4 ते 5,000 पिंक रिक्षा ज्या आहेत त्या राज्याच्या मोठमोठे जे शहरं आहेत महानगरपालिका तिथे आपल्याला पाहायला मिळतील.
मैम, हिंदी में बताइए, जो पिंक रिक्शा वाटप जो हुआ है, मैम, हिंदी में,
काही शेवटचा राजकीय प्रश्न राज ठाकरे, उद्धव ठाकरे एकत्र येतील अशी
नाही,
मैम, हिंदी में बताइए.
चर्चा.
मला वाटतं आमच्या सर्व वरिष्ठ नेत्यांनी त्या संदर्भातल्या ज्या प्रतिक्रिया आहेत त्या दिलेल्या आहेत, त्यामुळे आम्ही अधिक काही त्याच्याबाबत बोलणं.
राज्याच्या महिला व बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे, राज्यमंत्री मेघनाताई बोर्डीकर, मंचावर उपस्थित असलेले आपले सन्माननीय आमदार संदीपजी जोशी, आशिषजी देशमुख, मेश्राम साहेब, या ठिकाणी उपस्थित श्रावणजी हर्डीकर, विपिनजी टनकर, गुंडे मॅडम आणि विशेषतः या विभागाचे सचिव श्री अनुप कुमार यादवजी, या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व माझ्या लाभार्थी भगिनींनो, मला अतिशय आनंद आहे की पिंक ई रिक्षा ही जी योजना विकास या विभागाच्या माध्यमातून नागपूर पहिल्या टप्प्याचं वितरण हे आपण करतो आहोत. मी आमच्या महिला व बालविकास मंत्री अदितीताई आणि राज्यमंत्री मेघनाताई आणि तसेच सचिव अनुपकुमार यादव या तिघांचेही अतिशय मनापासून अभिनंदन करेन की त्यांनी ही योजना अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी. आणि आता जसं अदितीताईंनी सांगितलं की 1100 अर्ज आलेले आहेत आणि एकूण भविष्यामध्ये नागपुरामध्ये 2000 आमच्या भगिनींना पिंक ई रिक्षा आपण देणार आहोत. पिंक ई रिक्षा देण्याच्या पाठीमागच्या दोन भूमिका आहेत. एक, महिला सशक्तीकरणाचा जो आमचा अजेंडा आहे त्या अजेंड्याचा भाग म्हणून जशी लाडकी तशीच ही पिंक ई रिक्षाची योजना देखील आपण सुरू केली. त्यातनं आमच्या बहिणींना आपल्या पायावर उभं राहता आलं पाहिजे हा त्याच्या पाठीमागचा उद्देश आहे. आणि त्यासोबत महिलांना, विशेषतः ज्या कामकाजी महिला आहेत यांना प्रवास करताना सेफ वाटलं पाहिजे, सुरक्षित दृष्टीने त्यांना एक अतिशय सेफ ऑप्शन म्हणून आमच्या भगिनीच ज्या रिक्षा ऑपरेट करतात अशा रिक्षा त्या ठिकाणी जर वापरता आल्या तर अनेक वेळा जी काही एक मनात भीती असते किंवा सुरक्षिततेच्या संदर्भात एक प्रश्न असतो तो राहणार नाही. याही दृष्टीनं ही रिक्षा अत्यंत महत्त्वाची आहे. ही देखील अतिशय आनंदाची बाब आहे की ही रिक्षा GPS enabled आहे. ही ई रिक्षा असल्यामुळे कुठलंही प्रदूषण करणार नाही आहे. याला गुलाबी रंग दिला, याचा वेगळेपणा हा उठून दिसणार आहे. त्यामुळे महिलांद्वारा महिलांकरता संचालित अशा प्रकारची रिक्षा, याचा अर्थ याच्यामध्ये पुरुषांनी बसू नये असं नाही आहे, सगळ्यांकरताच आहे, पण प्रामुख्याने महिलांकरता सेफ्टी म्हणून आपण ही जी काही ई रिक्षा आहे ती या ठिकाणी दिलेली आहे. आणि आज मेट्रोसोबत देखील एक करार होतोय ज्यामुळे मेट्रो स्टेशन्सवर फीडर सर्व्हिस म्हणून या ई रिक्षा त्या ठिकाणी ठेवता येतील. त्यातनं एक ॲश्युअर्ड अशा प्रकारचं रोजगार हा आमच्या <clears throat> भगिनींना या, आणि म्हणून मला असं वाटतं की अतिशय चांगला हा कार्यक्रम आहे. आणि अदितीताईंनी जे सुचवलं की पर्यटनाच्या स्थळांवर किंवा इतरही ज्या ज्या ठिकाणी अशा प्रकारच्या फीडर सर्व्हिसेसची आवश्यकता आहे तिथे पिंक ई रिक्षाला प्राधान्य देण्यात यावं, तर मी निश्चितपणे तशा प्रकारच्या सूचना या परिवहन विभाग असेल किंवा पर्यटन विभाग असेल या दोन्ही विभागांना देईल आणि अशा सगळ्या ठिकाणी पिंक ई रिक्षांना आपण.
एक प्रकारे प्राधान्य कसं देता येईल हा प्रयत्न करू. आज आमच्या ज्या भगिनींना पिंक ई रिक्षा मिळत आहेत त्यांचं सर्वांचं मी अतिशय मनापासून अभिनंदन करतो. चांगल्या प्रकारे जसं तुम्ही घर संसार चांगला चालवता तशी रिक्षाही चांगली चालवा, सेफली चालवा, सगळ्यांना सुरक्षित ठेवा आणि काय करून आपल्या संपूर्ण कुटुंबाला हातभार लावा, अशा प्रकारच्या शुभेच्छा आमच्या या सगळ्या बहिणींना मी देतो. आणि या चांगल्या कार्यक्रमामध्ये महिला व बाल विकास विभागाने आम्हाला निमंत्रित केलं त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार मानून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
ज्यांना आपण चावी वितरित केली आहे अशा महिलांना की त्यांनी कृपया एका ग्रुप फोटो करता व्यासपीठाच्या समोर येऊन उभं राहावं. सोबतच व्यासपीठावर उपस्थित.
महायुतीच्या सरकारच्या अतिशय महत्त्वाकांक्षी योजना म्हणजे पिंक रिक्षा योजना आणि या योजनेच्या प्रथम टप्प्यात रिक्षा वाटपाच्या कार्यक्रमाच्या प्रसंगी इथे उपस्थित असणारे राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपस्थित माझ्या सहकारी राज्यमंत्री मेघनाताई, व्यासपीठावर उपस्थित असणारे विभागाचे सचिव, विभागाचे आयुक्त, त्याचबरोबर इथे उपस्थित असणारे सन्माननीय जिल्हाधिकारी, सन्माननीय सर्व इथे उपस्थित असणारे पत्रकार, ज्यांच्यासाठी आजचा हा कार्यक्रम आयोजित केला आहे ते आलेले आमच्या सर्व लाभार्थी भगिनी, आलेले सर्व सन्माननीय पदाधिकारी, महायुतीच्या उपस्थित असणारे सर्व पदाधिकारी, आलेले सर्व नागरिक, जमलेले बंधू आणि भगिनींनो, आज विभाग म्हणून आम्हा सर्वांसाठीच एक अतिशय आनंदाचा आणि अभिमानाचा दिवस आहे की पिंक रिक्षा ही योजना ही अतिशय महत्त्वाकांक्षी योजना केली आणि साधारणपणे पहिल्या टप्प्यामध्ये राज्यात एकूण एक वर्षाच्या कालावधीमध्ये 10,000 पिंक रिक्षांचं वाटप हे आपण त्या ठिकाणी त्याची योजना ही आखली आणि आज जवळपास 5,000 पेक्षा अधिक हे आपल्याला त्याचे अर्ज आलेले आहेत आणि नागपूर शहरामध्ये 2,000 पिंक रिक्षा महिलांना उपलब्ध करून देण्याच्या दृष्टिकोनातून विभाग म्हणून आपण आपल्या मुख्यमंत्री महोदयांच्या मार्गदर्शनाखाली कार्यरत आहोत आणि आम्हाला मनापासूनचा आनंद आणि अभिमान आहे की नागपूर शहरातून 1,100 पेक्षा अधिक पात्र अर्ज हे आज आम्हाला उपलब्ध झालेले आहेत आणि पहिल्या टप्प्याचा त्याचा वितरण सोहळा आज आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या हस्ते या ठिकाणी आपण करत आहोत. सर, ही योजना आपण महायुतीचं सरकार म्हणून आपण असाल, उपमुख्यमंत्री देवेंद्र एकनाथजी शिंदे साहेब असतील, त्याचबरोबर आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, मंत्रिमंडळातील सर्व सहकारी असतील, ही योजना आणत असताना अतिशय विचारपूर्वक ही योजना आपण आणली, ज्याच्यामध्ये एकदा एका ठिकाणी महिलांना प्रवास करत असताना सुरक्षता जाणवावी, पण त्याचबरोबर महिलांना रोजगार त्यातून निर्माण करता यावा या दृष्टिकोनातून ही योजना आपण आणली आणि.
पहिल्या वितरण सोहळ्यामध्ये मला आवर्जून सांगायचंय की साधारणपणे आपण या महिलांना किमान 10 दिवसाची ट्रेनिंग दिलेली आहे. त्याचबरोबर यांना यांच्या स्तरावर सुद्धा याआधी काही अनुभव हे आहेत, पण त्याचबरोबर लायसन्स असेल, लोन असेल आणि हे जे वाहन आपण त्यांना उपलब्ध करून देतो, ही जी रिक्षा आपण त्यांना उपलब्ध, त्याच्यामध्ये 5 वर्षाचं मेंटेनन्स, त्याचं इन्शुरन्स यासहित आपण त्यांना उपलब्ध करून देतोय. त्याच्या चार्जिंगची व्यवस्था सुद्धा आपण त्यांना उपलब्ध करून देत आहोत आणि त्याचबरोबर त्यांची ट्रेनिंग सुद्धा झालेली आहे. आणि आपण वेगवेगळ्या विभागांसोबत टायअप करत आहोत, जसं नागपूरमध्ये मेट्रो रेल असेल यांच्यासोबत आपण टायअप करतोय. साहेब, आमची एक विनंती आपल्याला विभाग म्हणून राहील की राज्यामधले जे सगळे एअरपोर्ट्स आहेत त्यांच्यासोबत जर टायअप मिळालं तर या पिंक करून देऊ शकू आणि मग महिलांना प्रवास करत असताना अधिक सुरक्षता जाणवेल. या व्यतिरिक्त उबर आणि ओला असेल यांच्यासोबत सुद्धा आमची टायअपची चर्चा सुरू आहे, म्हणजे त्यांच्या ॲप्लिकेशनवर सुद्धा पिंक रिक्षा ऑप्शन येईल आणि त्याच्यातून त्यांना त्या महिलेला जी प्रवास करणारी असेल तिला ते निवडता येईल. पर्यटन विभागासोबत आम्ही एक करार करत आहोत की पर्यटनाचे जे ठिकाणं असतील तिथे सुद्धा आपण, आणि त्याचबरोबर जे विविध विभाग आहेत आज मेट्रोसोबत सुद्धा एक करार त्या निमित्ताने होत आहे की आपण ही पिंक रिक्षा त्यांना उपलब्ध करून फक्त आपलं काम संपत नाही, तर त्यांना रोजगाराची आणि त्याचबरोबर आपण उत्पन्नाची शाश्वती पण देण्याच्या दृष्टिकोनातून काही पावलं उचलत आहोत. त्यामुळे आपल्या नेतृत्वाखाली पुढच्या कालावधीमध्ये आम्ही पुढच्या 6 महिन्यामध्ये 5000 रिक्षांचं उद्दिष्ट हे